माझ्या दुःखाचं निवारण करा. महाराज, व्यक्तीचं पुण्य उदयाला येतं तेव्हा तुमच्यासारख्या महात्म्यांचं दर्शन लाभ होतो. महाराज, क्षणभर थांबा आणि माझ्या चिंतेला, दुःखाला देखील दूर करा. त्याच वेळेस देवर्षी नारदांनी त्या देवीला विचारलं, देवी कासी त्वं काविमौचै महा नार्य कहा पद्मलोचना वद देवी सविस्तारम स्वस्य दुःखस्य कारणम. देवी, तू तुझा परिचय दे, तुझं नाव काय आहे, तुझ्या समोर जी ही दोन वृद्धावस्थेत पडलेली पुरुष कोण आहेत, तुझी कोण लागतात, ह्या हजारो ज्या स्त्रिया आहेत ह्या कोण आहेत आणि तुझ्या चिंतेचं कारण काय? देवी, तुझा संपूर्ण परिचय मला दे, तुझ्या दुःखाचं निवारण करण्याचा मी प्रयत्न करेल. त्यावेळेस हे सनकादिक ऋषींनो, त्या देवीनं तिचा परिचय मला दिला. ती देवी म्हणते, महाराज, अहम भक्ती रीती ख्याता इमौ मे तनयौ मतौ ज्ञान वैराग्य नामानौ काल योगेन जर्जरौ. महाराज, अहम भक्ती रीती ख्याता, माझं नाव भक्ती आहे आणि माझ्या समोर जी ही दोन वृद्धावस्थेनं घेरलेली मूर्छित पडलेली ही जी दोन पुरुष आहेत, ही दुसरी तिसरी कोणी नाही आहेत, तर ज्ञान आणि वैराग्य नावाची माझी दोन बालकं आहेत. महाराज, मी हे अत्यंत आश्चर्यचकित दृश्य पाहून अत्यंत चिंतातूर आहे. महाराज, मी माझा थोडा परिचय देते. मी उत्पन्ना द्रविडे साहम, द्रविड देशात उत्पन्न झाले. उत्पन्ना द्रविडे साहम वृद्धिम कर्नाटके गता क्वचित क्वचित महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णताम गता. द्रविड देशात उत्पन्न झाले, कर्नाटकात वाढले, महाराष्ट्रामध्ये आळंदी, पंढरपूर, शिर्डी, पैठण आदी तीर्थक्षेत्रांमध्ये माझा जयघोष झाला. परंतु गुजरातमध्ये जाताच मी जीर्ण झाल्या कारणाने तिथून मी थेट वृंदावनात गेले आणि वृंदावनात ह्या यमुनेच्या काठी येताच वृंदावनम पुनः प्राप्य नवीनैव स्वरूपिणी. महाराज, वृंदावनामध्ये येताच मला तेज प्राप्त झालं, मी स्वरूप आणि सौंदर्यवती झाले आणि आपल्या तेजानुरूप ह्या यमुनेच्या काठी प्रगट झाली. परंतु महाराज, अत्यंत कलियुगाच्या प्रभावाने मूर्छित झालेले ज्ञान वैराग्य मात्र वृद्धावस्थेने घेरून मूर्छित पडले. हा कलियुगाचा असा कोणता प्रभाव आहे महाराज? जगताची तर रीत आहे की कालांतराने आई म्हातारी होते आणि बालक तरुण असतात, पण ह्या कलियुगाच्या प्रभावाने मी तर तेजानुरूप प्रगट झाली आहे, पण माझी जी दोन बालकं आहेत ज्ञान आणि वैराग्य ह्यांना तर वृद्धावस्थेने घेरले आणि मूर्छित होऊन पडलेली आहेत. महाराज, माझं बालकांची ही अवस्था बघून मी अत्यंत दुखित आहे. ज्ञान वैराग्यांना प्रगट करा आणि ह्यांच्या वृद्धावस्थेने घेरलेली ही अवस्था ही दूर करून त्यांच्या तेजानुरूप त्यांना प्रगट करण्यास सहाय्य करा. देवर्षी नारदांनी ज्यावेळेस माता भक्तीची ही व्यथा ऐकली, महाराज देवर्षी नारदांनी सांगितलं, देवी ह्या कलियुगाच्या प्रभावाने जवळजवळ ज्ञान आणि वैराग्य हे तर लुप्तच झाले. कलियुगांच्या कलियुगातील जीवांच्या मनामध्ये ज्ञान आणि वैराग्य नावाचा प्रकारच राहिला नाहीये आणि भक्ती कुठे कुठे राहिली आहे. त्यामुळे देवी आपण तेजानुरूप प्रगट झालाय. परंतु तुमच्या मनातील दुःख दूर करण्यासाठी मी प्रयत्न करेल, परंतु देवी तुम्ही तर भगवंताच्या हृदयामध्ये निवास करता. माता भक्ती ज्याच्या हृदयामध्ये आहे, मा देवी तुम्ही तर अत्यंत भाग्यवान आहात. जिथे जिथे तुम्ही जाता तुमच्या पाठीमागे माझा परमात्मा येतो. ज्या ज्या व्यक्तीच्या मनामध्ये भक्तीचं अंकुर उगवलं महाराज, तिथे तिथे माझा परमात्मा भावाचा भक्तीचा भुकेला असल्या कारणामध्ये ह्या माता भक्तीच्या पाठीमागे लागतो. देवी मायेला माया तर नर्तकी आहे आणि मुक्तीला तर परमात्म्याने तुमची दासी बनवून ठेवलंय. भक्ती पुढे मुक्तीला देखील महत्व नाहीये. तुम्ही तर परमात्म्याच्या हृदयामध्ये राहता तरी देखील दुखित आहे. चिंता करू नका. माता भक्ती म्हणते, महाराज हे सगळं खरंय, परमात्म्याला मी प्रिय हे खरंय, पण एका आईचं हृदय बघा, ज्या आई समोर तिची बालक म्हातारी होऊन वृद्ध होऊन मूर्छित अवस्थेत पडलेली आहे, त्या आईचं मन काय म्हणत असेल? महाराज माझ्या बालकांना तेजानुरूप प्रकट करा, ह्यांना ह्या मूर्छित अवस्थेतून बाहेर काढा आणि माझी चिंता दूर करा. देवर्षी नारद आज सनकादिक ऋषींना सांगतात, माता भक्तीच्या मुखातले हे वाक्य ऐकून महाराज ज्ञान वैराग्य ह्यांना प्रकट करण्यासाठी मी वेद वेदांत घोषेश्च गीता पाठेर मुहुर्मुहु वेदांचं पठण केलं. भगवान श्री कृष्णांच्या मुखातून जी प्रगट झालेली गीता आहे, जे गीतेचे श्लोक आहे, त्या गीतेचं देखील पठण केलं. परंतु जोपर्यंत गीतेचे श्लोक ज्ञान वैराग्यांच्या कानी पडत तोपर्यंत ते उठून बसत आणि गीतेचा पाठ संपताच पुन्हा मूर्छित होऊन पडत. आणि हे आश्चर्य बघून मी अत्यंत चिंतातूर झालो. आणि महाराज अत्यंत चिंतातूर झालेलो मी त्या परमात्म्याला विनंती केली, भगवान तुम्हीच सांगा आता मी काय करू जेणेकरून माता भक्तीचं दुःख दूर होईल आणि ज्ञान वैराग्य आपल्या तेजानुरूप प्रगट होईल. त्यावेळेस हे सनकादिक ऋषींनो एक आकाशवाणी झाली, देवर्षी नारद, माता भक्तीचं दुःख जर दूर करायचं असेल आणि ज्ञान वैराग्य यांचं वृद्ध पण दूर करायचं असेल तर सत्कर्म करा. मग ते